तब्बल 9 वर्षांनी कोणातरी आरोपीला शिक्षा होते. आरोपीसुद्धा पोलीस आणि ज्याचा मर्डर झाला आहे तीसुद्धा एक पोलीस अधिकारी. म्हणजे एका पोलीस अधिकाऱ्यानेच एका दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्याला मारलं आणि त्याची केस रजिस्टर व्हायला 1 वर्ष लागतं. 1 वर्ष झाल्यानंतर त्याचा तपास चालू होतो 2 वर्षानंतर, आणि हा सगळा टाईम पिरियड गेल्यानंतर कळतं की त्या मृत पावलेल्या व्यक्तीची डेड बॉडीज नाही आहे. डेड बॉडी तर नाहीच नाही, त्या व्यक्तीला कशानं मारलं ते हतियारसुद्धा नाही. आणि ज्यावेळेस त्या घरचे, त्या मृत व्यक्ती पोलीस अधिकाऱ्याचे आप्तेष्ट नातेवाईक, वडील, भाऊ आणि नवरा हे पोलिसांकडे जातात की आमची तक्रार घ्या, याच्यात असे असे तपास करा, या या तपास अधिकाऱ्यांना याच्यात इन्व्हॉल्व करा, त्यावेळेस त्या तपासातसुद्धा अडथळे आणले जातात. अशा प्रकारची ही केस थोड्या दिवसांपासून एक यूट्यूबला ट्रेंडिंगला चालू आहे, अश्विनी बिद्रे गोरे या नावाची केस. अक्षरशः 9 वर्षांनी या महिलेला, या पोलीस अधिकारी महिलेला न्याय मिळाला आहे आणि जे अभय कुरुंदकर होते पोलीस PI, त्यांना आता शिक्षा मिळणार आहे. 11 तारखेला त्याची सुनावणी आहे की त्यांना काय शिक्षा मिळणार आहे नेमकी, पण त्यांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. ही केस घडत असताना सगळ्यांनी त्याची स्टोरी सांगितली की ती केस घडली कशी, कशा प्रकारे तिचा मर्डर केला गेला किंवा कशा प्रकारे त्या व्यक्तीला मारल्यानंतर त्या व्यक्तीला फेकून देण्यात आलं. पण एखादी डेड बॉडी नसताना, काही पुरावे नसताना, कोणी डोळस साक्षीदार म्हणजे ज्यांनी कोणी बघितलंच नाही असा साक्षीदार नसताना सुद्धा या व्यक्तीला शिक्षा झालीच कशी काय, असे असंख्य प्रश्न लोकांना सुद्धा पडले असतील. तर हे सगळं ठरतं परिस्थितीजन्य पुराव्यांवर, म्हणजे ज्याला circumstantial evidence असं म्हणतात, त्यानुसार ही चाललेली सगळी केस होती आणि त्यानुसारच या दोषीला शिक्षा मिळाली. जी अश्विनी बिद्रे आहेत या 2000 पासून, सन 2000 पासून MPSC परीक्षेचा अभ्यास करत होते. त्यानंतर त्या सब इन्स्पेक्टर म्हणजे PSI पदावरती रुजू झाल्या. त्यानंतर त्या पोलीस विभागात पदोन्नती घेऊन आपली कार्य करत राहिल्या. काही वर्षानंतर अभय कुरुंदकर या व्यक्तीशी त्यांची भेट झाली, जे की त्यांचे सिनियर PI होते. त्यांची पहिली पोस्टिंग म्हणजे अश्विनी बिद्रेंची पहिली पोस्टिंग पुण्याला होती, नंतर सांगलीला झाली. सांगलीला झाल्यानंतर त्यांची पोस्टिंग ही कळंबोलीला झाली. तर त्यांचं त्यांच्या नवऱ्यासोबत किंवा त्यांच्या हजबंडसोबत पडत नव्हतं, त्यामुळे त्यांचे संबंध हे त्या PI सोबत जुळले, जे की अभय कुरुंदकर होते. आणि त्या अभय कुरुंदकरला नेहमी लग्नासाठी हट्ट लावत होत्या. त्यावेळेस अभय कुरुंदकरनं यांना जीवे मारण्याचा प्लॅन बनवला आणि त्यासाठी त्याने त्याचे सोबती मित्रसुद्धा इन्व्हॉल्व केले, जे की भंडारी किंवा महेश फळणीकर असे नावाचे ते आरोपी होते. त्यात जे आपले मंत्री होते एकनाथजी खडसे, त्यांचा जो भाचा होता एक राजू पाटील, त्याचंसुद्धा नाव आलं होतं, पण राजू पाटील या केसमधून निर्दोष, त्याची मुक्तता करण्यात आलेली आहे. तर circumstantial evidence कसे असतात? ज्या वेळेस अभय कुरुंदकरने या व्यक्तीला मारलं, म्हणजे या पोलीस अधिकाऱ्याला, या अश्विनी बिद्रेंना मारलं, त्यावेळेस त्यांचे तुकडे केले आणि ते तुकडे भाईंदरच्या खाडीमध्ये फेकले. त्यावेळेस त्यांना साक्षी पुरावा म्हणून कोणीच नव्हतं, पण सगळ्यात पहिलं त्या गुन्ह्याची कबुली अटक केल्यावरती या सगळ्यांना महेश फळणीकर जे होते त्यांनी दिलेली होती. त्या सगळ्या भरोशावरतीच यांना अटक झाल्या आणि अटक झाल्यानंतर ही कार्यवाही पुढे चालवण्यात आली. पण त्या अभय कुरुंदकरच्या वकिलांनी सुद्धा याच्यावर युक्तिवाद केले होते की या केसमध्ये कोणी डोळस साक्षीदारच नाही, डोळस साक्षीदार कोणी नसताना किंवा कुठले हत्यार सापडलं नसताना हे कसं का होऊ शकतं. तर त्या केसमधल्या ज्या इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होत्या sangita alfanzo, म्हणजे खरं तर सलाम आहे अशा पोलीस अधिकाऱ्यांना की ज्यांनी स्वतः पोलीस अधिकाऱ्याला न्याय मिळवून दिला आणि तोही पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधात. कुठल्याही वरच्या राजकीय शक्तीला न जुमानता त्यांनी त्या महिलेच्या नवऱ्याला, त्या भावाला, त्या वडिलांना न्याय मिळवून दिला. अशा प्रकारचे अधिकारी आजही पोलीस दलात आहेत. तर sangita alfanzo यांनी तपास करत असताना सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सवरती फार जोर दिला आणि जे टेक्निकल एव्हिडन्स होते त्याच्यावरती सुद्धा जोर दिला. ज्यावेळेस circumstantial evidence म्हणजे परिस्थितीजन्य पुरावे सादर करत असताना किंवा सांगत असताना बऱ्याच केसमध्ये जजमेंट हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत, तर त्याच्यावरती सुद्धा केसेस बऱ्याच पुढे चालतात ज्यामध्ये पुरावे लपवले जातात किंवा नष्ट केले जातात. अभय कुरुंदकर यांनी ज्यावेळेस त्यांना मारलं त्यावेळेस सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि हे पुरावे नष्ट करण्यासाठी महेश फळणीकर आणि भंडारी यांनी त्यांना मदत केली होती, तर त्यांनासुद्धा त्यामध्ये शिक्षा झालेली आहे. सर्कमस्टान्शियल एव्हिडन्समध्ये त्यावेळेस परिस्थितीजन्य पुराव्यांमध्ये आणि टेक्निकल पुराव्यांमध्ये ज्यावेळेस sangita alfanzo सांगतात की ज्यावेळेस हे अभय कुरुंदकर सांगत होते की मी त्या व्यक्तीला मारलेलं नाही आहे, पण त्यांनी त्यांना मारण्याच्या अगोदर आणि त्यांना मारल्यावर सुद्धा ती डेड बॉडी त्यांच्या फ्लॅटवरती ठेवलेली होती आणि ती डेड बॉडी कुठेतरी विल्हेवाट लावावी म्हणून ते भाईंदरच्या खाडीवरती जाऊन आलेत. त्याचे जे गुगल मॅपवरती जे त्यांचे येण्या जाण्याचे रूट्स आहेत किंवा ते ज्या टेक्निकल इश्यू आहेत, येण्या जाण्याचे मॅप कुठं थांबलेले होते, हे टेक्निकल इश्यू गुगल मॅपवरचे काढून त्यांनी परिस्थितीजन्य पुरावे जुळवले. त्यानंतर त्यांनी एक कोयता आणि एक वूड कटर जे मशीन असतं ते सुद्धा खरेदी केलं होतं असं वकिलांचे दावे आहेत. तर त्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे की त्यांना काही लाकडं कापायची नव्हती किंवा त्यांना काही कुठं जाऊन ती लाकडं कापून विकायची नव्हती की त्यांनी कोयता आणि हे वूड कटर मशीन घेतलं कशासाठी. हा सुद्धा एक परिस्थितीजन्य पुराव्यांमध्ये मोडणारा भाग आहे, कारण त्या डेड बॉडीचे तुकडे झाले होते. त्यानंतर अक्षरशः त्यांचे जे सहकारी होते अभय कुरुंदकरांचे, यांनी 25-25 किलोचे कितीतरी वजनं हे विकत घेतले आणि ती डेड बॉडी त्याला बांधली आणि ती डेड बॉडी समुद्रात सोडली. तर समुद्रात सोडल्यावर ती वजनामुळे ती बॉडी दबून राहिली, पण त्याला कंप्लेंट रजिस्टर व्हायला 1 वर्ष लागलं, तपास व्हायला पुढची 2 वर्ष लागली, निकाल लागायला आता 9 वर्ष लागायला लागली. अशा परिस्थितीत ती बॉडी सापडणं किंवा तो हाडांचा सापडाही सापडणं अशक्य गोष्टी असतात. आणि त्यातही पोलीस अधिकारी ते स्वतः असल्यामुळं त्यांना पुरावे फार भक्कमपणे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि एकही पुरावा मागं सोडला नाही. पण फक्त परिस्थितीजन्य पुराव्यांच्या याच्या आधारावर आणि circumstantial evidence च्या आधारावर त्यांना ही शिक्षा झाली. तर ज्यावेळेस ते भंडारी आणि महेश फळणीकर यांनी ती वजनं आणली तर ती वजनं कुठं ती फेकली असतील तर त्याचे शोध लागले, ती वजनं त्या समुद्रात दिसली. म्हणजे त्यामध्ये इंडियन नेव्ही आणि ओशियन जे ओशन डिपार्टमेंट आहे यांनीसुद्धा मदत केली. मग हा सुद्धा एक परिस्थितीजन्य पुरावा सापडला. तर त्यावेळेस ज्यावेळेस हे परिस्थितीजन्य पुरावे सापडले आणि हे कोर्टात सिद्ध होत होते त्यावेळेस 6-7 महिने अभय कुरुंदकर हे गायब झालेले होते. हे परिस्थितीजन्य पुराव्यांमुळेच, या परिस्थितीजन्य पुराव्यांमुळेच त्यांना शिक्षा झाली. खरं तर म्हणजे एखाद्या केसमध्ये हे साक्ष किंवा पुरावा हा फार महत्त्वाचा भाग असतो, त्याच्यावर त्या आरोपीला शिक्षा देण्यात येते किंवा त्याला दोषी ठरवण्यात येतं. पण बरेच वेळा असे पोलीस ऑफिसर असतात किंवा असे व्यक्तीसुद्धा असतात की जे पुरावे नष्ट करतात, त्यांच्या मागे कुठलाच पुरावा ठेवत नाहीत कधी. अशा काळात हे पुरावेजन्य म्हणजे परिस्थितीजन्य पुरावे किंवा circumstantial evidence कामात येतात आणि अशा प्रकारे शिक्षा होते. आता 9 वर्षानंतर त्या केसचा निकाल लागलेला आहे. निकाल लागल्यानंतर त्या 11 तारखेला सुनावणी आहे की त्यांना म्हणजे आता फक्त त्यांना दोषी पकडण्यात आलं की हे दोषी आहेत बाबा, तर 11 तारखेला त्यांना आता काय शिक्षा होईल म्हणजे मृत्यूदंड, फाशी किंवा जन्मठेप, ही शिक्षा आता न्यायालय ठरवेल 11 तारखेला. तर अशा प्रकारे परिस्थितीजन्य पुरावे ठरत असतात. आणि खरं तर ही फार दुःखाची बाब आहे की एका पोलीस अधिकाऱ्याचा खून एक पोलीस अधिकारी करतो आणि ज्यावेळेस त्या तपास घेण्याची बाब येते त्यावेळेस जे आयुक्त काहीतरी नगराळे साहेब होते, त्या नगराळे साहेबांनी सुद्धा याच्यात इंटरेस्ट घेतला नाही. ही फार दुःखाची गोष्ट आहे. म्हणजे सगळेच पोलीसवाले चांगले नसतात आणि सगळेच पोलीसवाले खराबसुद्धा नसतात, मी बरेच वेळा म्हणतो. आणि त्या sangita alfanzo मॅडम ज्या आहेत, ज्या उपायुक्त आहेत, त्यांना किती वेळा केसमधून काढण्यात आलं, परत त्यांना त्या लोकांच्या म्हणण्यानुसार विनंतीनुसार जॉईन करण्यात आलं आणि त्यांनी कुठल्याही राजकीय बळाला किंवा मोठ्या अधिकाऱ्यांच्या दबावाला बळी न पडता एका महिला अधिकाऱ्याला एका पुरुष पोलीस अधिकाऱ्यापासून झालेल्या अत्याचारावर न्याय मिळवून दिला. ही आहे आपली न्यायपालिका, ही आहे आपली पोलीस यंत्रणा. धन्यवाद.